Pearl group आपल्यासाठी सादर करत आहेत एक नाविन्यपूर्ण आणि सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट्स प्रकल्प श्री राजशेखर बिराजदार नगर हा तुळजापूर रोड, solapur इथं चालू आहे. मार्केट यार्ड, मशरूम गणपती, हिप्परगा परिसर, ऑर्चिड इंजिनिअरिंग कॉलेज, रूपा भवानी तर एक किलोमीटर अंतरावर आहे. डी मार्ट तर अवघ्या पाच मिनिटांच्या अंतरावर. तर नवी पेठ, बाळीवेस, मधला मारुती, भांडी गल्ली, चाटी गल्ली, सराफ बाजार, कुंभारवेस, मार्केट यार्ड, भवानी पेठ इथल्या व्यापारी वर्गातील लोकांना राहण्यासाठी हा त्यांना पाच मिनिटाच्या अंतरावर प्रकल्प असेल. लहान मुलांना खेळण्यासाठी प्रशस्त जागा, मैदानी खेळासाठी open ground, open gym, Ganpati मंदिर, कार्यक्रमासाठी ओपन लॉन, सिक्युरिटी केबिन, संपूर्ण प्रोजेक्टला wall compound, water connection, underground electricity connection, drainage line, street light, अंतर्गत सिमेंटचे रस्ते आणि वास्तुशास्त्राप्रमाणे प्लॉटची रचना. प्लॉटचा स्वतंत्र सातबारा उतारा आणि बँक लोनचीही सुविधा उपलब्ध आहे. श्री राजशेखर बिराजदार नगर या प्रोजेक्टमध्ये गुंतवणूक केल्यास भविष्यात चांगला परतावा मिळू शकतो. शहरालगत पण निसर्गाच्या जवळ सुविधा असणारा हा प्रकल्प आहे. आमच्या प्रोजेक्टबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आम्हाला आजच संपर्क करा. चला तर मग वाट कसली बघताय? साईट व्हिजिट करा. चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group आणि मार्केटिंग बाय ability construction. अधिक माहितीसाठी संपर्क triple seven triple zero zero one zero nine.